खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या विजयात महादेव कोगनुरे यांचा मोठा वाटा. सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचारात महादेव कोगनुरे यांनी महाविकास आघाडीबरोबर जाऊन लोकसभेचे उमेदवार खासदार प्रणितीताई शिंदे यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला होता. प्रचारात महादेव कोगनुरे यांनी MK फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांसमवेत प्रभावी प्रचार यंत्रणा राबवत दक्षिण सोलापूर मतदारसंघ पिंजून काढला होता. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे हे भरघोस मतांनी विजयी होताच महादेव कोगनुरे व त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह संचारला आहे. माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या समवेत राहून भाजप पक्ष वाढवण्यासाठी खूप परिश्रम घेतले होते, परंतु यंदा लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी केलेला पहिला प्रयोग 100% यशस्वी झाल्याचे बोलले जात. भविष्यात महादेव कोगनुरे यांना महाविकास आघाडीकडून भविष्यातील मोठी जबाबदारी मिळणार हे देखील नक्की.
काल <clears throat> लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपले प्रणितीताई प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रतिसाद मिळाला आणि जनतेतून जे बीजेपीवर प्रचंड नाराजगी होतं ते त्या मताधिक्यामुळे दिसून आलं. आणि मला सुद्धा ताईंच्या आशीर्वादाने काँग्रेसमध्ये ताईंच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली आणि मी दक्षिण सोलापूर असेल ते अक्कलकोटमध्ये माझे चांगले संपर्क आहे आणि दक्षिणमध्ये चांगलं काम आहे. त्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे फिरलो आणि दक्षिणमध्ये मी त्यांना शब्द दिलं होतं की 100% लीड मिळेल म्हणून आणि लीड करून दाखवलं. आणि अक्कलकोटमध्ये जे बीजेपीने सांगत होते 35,000 40,000 लीड मिळत होते, पण तिथं पण लीड कमी मिळालं. तिथं सुद्धा आम्हाला चांगला जनतेकडून प्रसाद मिळाला आणि ताईंना मी ह्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. आपल्या हातून सोलापूर शहरवासियांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला पण चांगल्या पद्धतीने जनतेचं काम करेल एवढं छान माध्यम.